मेहेर इंग्लिश स्कूलमध्ये केळवण, गडंगनेर आणि डोहाळे जेवणाचा अनोखा उपक्रम. मनोरंजन आणि सांस्कृतिक कार्यक्रमातून शिक्षकांचे मानसिक आरोग्य संतुलित राहते. प्राध्यापिका अनुरिता झगडे. विद्यार्थ्यांना आनंदी शिक्षण देताना शिक्षकांनाही आनंद मिळावा यासाठी सण, उत्सव, परंपरा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. मनोरंजन आणि सांस्कृतिक कार्यक्रमातून शिक्षकांचे मानसिक आरोग्य संतुलित राहते, असे प्रतिपादन मेहेर इंग्लिश स्कूलच्या प्राचार्या प्राध्यापिका अनुरिता झगडे यांनी केलंय. हिंद सेवा मंडळाच्या मेहेर इंग्लिश स्कूलमध्ये शाळेतील शिक्षिका आरती डोळसे आणि आशा घोरपडे यांना विवाहानिमित्त केळवण करण्यात आले, तर शिक्षिका संगीता श्रीपद यांचा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम करण्यात आला. शाळेत आकर्षक फुग्यांची आणि फुलांची सजावट करून आकर्षक रांगोळी काढण्यात आली होती. संगीता श्रीपद यांचे औक्षण करून साडी भेट देण्यात आली, तर आरती डोळसे आणि आशा घोरपडे यांना ट्रॅव्हल बॅग भेट देण्यात आली. तसेच शाळेतील शिक्षकांनी कुणीतरी येणार ग या गाण्यावर नृत्य सादर केले. याप्रसंगी शाळेचे चेअरमन जगदीश झालानी, प्राचार्य अनुरिता झगडे, शाळेतील शिक्षिका सत्यश्री चिलका, गीता वल्लाकट्टी, मोहिनी नराल, पुष्पा चक्रनारायण, विनीता पटवेकर, सारिका शिदोरे, पूजा श्रीपद आदी उपस्थित होते. या कार्यक्रमात मेहेर इंग्लिश स्कूल आणि दादा चौधरी मराठी शाळेतील सर्व महिला शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हिंद सेवा मंडळ संचलित मेहेर इंग्लिश स्कूलमध्ये आज आपण एक वेगळाच उपक्रम घेतला. त्यामध्ये आज आमच्या शाळेतील शिक्षिका आरती डोळसे आणि आशा घोरपडे यांचं आता येत्या जुलैमध्ये विवाह आहे, त्यानिमित्त एक आपण गडंगनेर म्हणतो आणि अजून एक तिसऱ्या शिक्षिका संगीता श्रीपद यांचं आपण डोहाळे जेवण हा कार्यक्रम आज आपण इथे अगदी आनंदात घेतला. महत्त्वाचं म्हणजे जेव्हा शाळेमध्ये आपण आनंददायी शिक्षण म्हणतो तेव्हा विद्यार्थीच फक्त आनंददायी नसावेत, तर शिक्षकांची सुद्धा आनंददायी मानसिकता होण्याच्या दृष्टीनं आज आपण हे डोहाळे जेवण आणि केळवणाचा कार्यक्रम शाळेमध्ये आयोजित करण्यात आला होता. सर्व आमच्याकडे जास्तीत जास्त स्त्री शक्तीच आहे आणि त्या स्त्री शक्तीचा सन्मान हिंद सेवा मंडळाचे पदाधिकारी आणि आमच्या शाळेचे चेअरमन जगदीशजी झालानी हे नेहमीच करत असतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाअंतर्गतच आज आपण हा वेगळा उपक्रम घेतला. त्यामुळे शिक्षकांची सुद्धा मानसिकता एक निरोगी बनते आणि एक जो अध्यापनाचा जो एक प्रक्रिया असते ती पण सुलभ आणि आनंददायी होते.
आणि खरोखर असे उपक्रम हे परंपरा त्याच नम त्याचप्रमाणे उत्सव हे वेगवेगळ्या शाळांमध्ये सुद्धा घेण्यात यावेत. त्यामुळे कसं होतं ना, एक छान मानसिकताही तयार होते. आणि आज आम्हाला खरंच खूप छान वाटतं आहे की आज आम्ही काहीतरी वेगळं इथे करू शकतो आहे. धन्यवाद.
अगोदर मॅडमचं खूप खूप धन्यवाद, कारण मॅडममुळे माझं सेकंड टाईम पण ढवळे जेवण झाले आणि माझ्या सगळ्या बहिणींचा खूप म्हणजे मनापासून मी धन्यवाद मानते.
हिंद सेवा मंडळ संचलित मेहेर इंग्लिश स्कूलमध्ये हा ढव ढवळा जेवणाचा कार्यक्रम आणि केळवणाचा कार्यक्रम आमच्या मुख्याध्यापिका अनुरिता झगणे झगडे मॅडम यांनी सर्वांना हा कार्यक्रम करण्यासाठी हे केलं प्रोत्साहित. सर्व टीचर्सचे मी आभार मानते.
खूप या नो जुलैमध्ये लग्न आहे, तर माझ्या लग्नाची सुरुवात ही एकदम चांगल्या रीतीने सगळ्या स्टाफने मिळून केली. सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. प्रिन्सिपल मॅडम, त्यांनी जे सगळं राबवलं आहे, ज्या सगळ्या शिक्षकांनी मेहनत घेतली त्याबद्दल धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.